नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल जवसाची चटणी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तर ही जवसाची चटणी पारंपरिक पद्धतीने कशी तयार केली जाते ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ही चटणी बनवली जाते. आमच्या इकडे जी पद्धत वापरली जाते अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि चवीला एकदम मस्त अशी चटणी तयार होते. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. करायला अगदी झटपट तुम्ही 5 ते 10 मिनिटांमध्ये करू शकता. उन्हाळा सुरू आहे, उन्हाळ्यामध्ये भाज्या कमी असतात, त्यावेळेस आपल्याला चटणी खावीशी वाटते. प्रत्येक जेवणाच्या ताटामध्ये चटणी ही असतेच असते, कारण तोंडी लावण्यासाठी सुद्धा काही जण चटणीचा वापर करतात. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. जवसाची चटणी करण्यासाठी इथे मी साधारण छोट्या 2 वाट्या आणि मोठी 1 वाटी असं जवस घेतलेला आहे. जवस सुरुवातीला स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. त्यामध्ये काही खडे कचरा असेल तर तो काढून घ्यायचा आहे. आणि चटणी करण्यासाठी आपल्याला इथे लाल चटणी लागणार आहे किंवा लाल तिखट लागणार आहे आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. तर सुरुवातीला हे जवस आपल्याला भाजून घ्यायचं आहे, तरच याची चटणी चांगली खमंग लागते. तर खमंग असे हे जवस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. या जवसाला आळशी असं सुद्धा म्हटलं जातं. तर आपण ही आळशी आता भाजून घेऊयात. सुरुवातीला कढई गॅसवर ठेवून चांगली गरम करून घ्यायची आहे. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये हे जवस घालूयात. आता एकसारखं हलवत राहायचं आहे जोपर्यंत याचा खमंग वास येत नाही आणि तडतड उडायला लागत नाहीत किंवा हे जवस फुटल्यासारखं दिसत नाही तोपर्यंत आपल्याला हे जवस चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. पण एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे चहू बाजूने किंवा दोन्ही बाजूने हे जवस चांगलं भाजलं जाईल. आमच्या इकडे उन्हाळा सुरू झाला की जवसाची चटणी करायला घेतात, कारण ही जवसाची चटणी जास्त करून उन्हाळ्यामध्ये जास्त खाल्ली जाते किंवा जास्त त्याची चव लागते, त्यामुळे ही शक्यतो उन्हाळ्यामध्ये जवसाची चटणी केली जाते. तुम्ही वर्षभर कधीही करून खाल्ली तरीही चालेल. या अगोदर मी तुम्हाला 2 चटणीच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. एक म्हणजे उकळावरती तयार केलेली सोलापूर स्पेशल शेंगदाणा चटणी, घराघरामध्ये तयार केली जाणारी लसणाची चटणी म्हणजे शेंगदाणा लसूण चटणी याचीही रेसिपी मी दाखवलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की पाहू शकता. एकदम चवीला शेंगदाणा आणि सोलापूरचे स्पेशल शेंगदाणा चटणी खूप मस्त लागते आणि ती ही उकळावरती केलेली, नक्की पहा. याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. इथे आपले जवस भाजायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकता याचा आवाज यायला सुरुवात झालेली आहे आणि हे जे जवस आहे ते थोडंसं असं काळपट दिसायला सुरुवात होते, त्यावरून समजायचं की आपले जवस चांगले भाजलेले आहेत. हे जसे तडतड उडायला लागतात त्याच पद्धतीने अगदी हे जवस सुद्धा उडायला लागतं, तुम्ही पाहू शकता. एक 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत आणि जवस आपलं चांगलं भाजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे जवस चांगलं फुटलेलं आहे, असं टम्म फुगल्यासारखं दिसते आणि थोडासा लालसर रंग झालेला आहे. त्यामुळे हे जवस आपण छान एका प्लेटमध्ये, आता आपण गॅस बंद करूयात आणि हे जवस एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. जवस आपलं थंड झालेलं आहे. इथे मी एक मिक्सरचं भांड घेतलंय, यामध्ये आपण हे जवस घालूया. चवीनुसार लाल तिखट किंवा तुमच्या आवडीनुसार घातलं तरी चालेल. साधारण 2 चमचे एवढे मी लाल तिखट यामध्ये घातलेलं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालूयात. आणि इथे मी आणखीन एक तुम्हाला सांगेन की या चटणीमध्ये काही जण लसूण सुद्धा घालतात किंवा कोथिंबीर घातली जाते. तर आमच्या इकडे जी पद्धत वापरतात तीच पद्धत आज मी तुम्हाला दाखवते आहे. फक्त जवसाची म्हणजे जवसाची, यामध्ये कोणताही पदार्थ घातला जात नाही, फक्त तिखट आणि मीठ घातलं जातं, त्यालाच आमच्या इकडे जवसाची चटणी म्हणतात. तर ही चटणी खायला खूप मस्त लागते, खमंग लागते. तर ही पद्धत वापरून तुम्ही सुद्धा नक्की बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर आता आपण याची चटणी तयार करून घेऊया. तर मिक्सरवरती थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचंय, खूप बारीक करायचं नाही. तर कसं करायचं ते मी दाखवते तुम्हाला. मस्त अशी आपली जवसाची चटणी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. खूप बारीक ही चटणी करायची नाही, थोडीशी अगदी जाडसर ठेवायची आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊयात. अशीच ही चटणी तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवली तर 6 महिने ही चटणी अशीच राहते किंवा अशीच खमंग लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही लसूण घातला तरी सुद्धा चालेल. एकदम चवीला मस्त लागणारी, खूप दिवस टिकणारी ही जवसाची चटणी आहे. ती तुम्ही भाकरीवरती खाऊ शकता किंवा भातावरती खाऊ शकता किंवा एखादा तुम्ही नवीन पदार्थ केला असेल तर त्याच्यावरती थोडीशी भुरभुरून तुम्ही ही चटणी खाऊ शकता. इतकी चवीला भन्नाट लागते. ही खूप जुनी आणि पारंपरिक पद्धत आहे. तर भाकरीवरती इतकी मस्त लागते की अख्खा उन्हाळाभर तुम्ही ही चटणी खाल्ली तरी सुद्धा तुमची तलब भागणार नाही, एवढी चवीला भारी लागते. आता इथे मी भाकरीवर चटणी घेतली, त्याच्यावरती थोडंसं तेल घालूया.
लहान मुलांना देणार असाल तर तुम्ही याच्यावर तूप घातलं तरीही चालेल. आज आपण अगदी जुनी आणि पारंपरिक पद्धत पाहिलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारी ही जवसाची चटणी एकदम चवीला खमंग लागते, रुचकर आहे, त्याचबरोबर पौष्टिक सुद्धा आहे. ही पद्धत वापरून नक्की पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर ही जवसाच्या चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.